हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला अगदी चटपटीत अशी सुकट कशी करायची तेही एक सीक्रेट जिन्नस घालून ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, त्याचबरोबर सोबतचं बेलायकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल. व्हिडिओला आत्ताच एक लाईक करा, कारण सुकट एवढी चमचमीत होणार आहे की तुम्हाला नक्कीच आवडेल. घेतलं का लाईक करून? चला व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, इथे मी सुकट घेतली आहे. ही रेसिपी मी 2 जणांसाठी करते, तर त्या क्वांटिटीमध्ये मी इथे सुकट घेतली आहे. आपल्या मुठीमध्ये घट्ट मूठ बसेल इतकी ही सुकट असेल. आता यामध्ये आपल्याला बघायचं आहे की काही कचरा वगैरे आहे का, कारण बऱ्याचदा सुकटमध्ये कचरा असतो. सुकट व्यवस्थित साफ करून घ्यायची, ती पाखडून घ्यायची अशा पद्धतीने जशी मी व्हिडिओत दाखवली होती. त्यानंतरच आपल्याला ही सुकट भाजून घ्यायची आहे. बघा, इथे मी कढई गरम करून घेतली. गॅस अगदी बारीक आहे. बारीक गॅसवरती बरोबर 1 ते 1.5 मिनटं आपल्याला ही सुकट भाजून घ्यायची आहे. बघा, सुकट खूप जास्त भाजायची नाही आपल्याला, अगदी गरम होईपर्यंतच ही सुकट आपल्याला भाजून घ्यायची आहे. इथे मी जी पांढरी सुकट येते ना, अगदीच पांढरी नसते आणि खूप डार्क लाल नसते, मध्यम असते, ती सुकट घेतलेली आहे. पण तुमच्याकडे जी असेल ती तुम्ही घेऊ शकता. आता ही सुकट छान भाजून झाल्यानंतरनं एका मोठ्या प्लेटमध्ये काढून घेतली अशा पद्धतीने, आणि त्यानंतरनं आपल्याला यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. बघा, यामध्ये मी पाणी घालून घेतलं. सुकट गरम आहे, यामध्ये मी थंड पाणी घातलेलं आहे. आता असं हलक्या हाताने ही सुकट आपण थोडीशी धुवून घेऊया आणि एक 3-4 मिनिटांनंतरनं यातलं पाणीसुद्धा आपण काढून घेऊया. असं केल्यामुळे काय होतं, ही सुकट छान भिजली जाते. बघा, एक 3-4 मिनिटांनंतरनं मी यातलं पाणी काढून घेतलं. सुकट छान फुललेली आहे. आता आपण गॅसवरती कढई ठेवली आहे पुन्हा तीच, त्यामध्ये तेल घातलेलं. तेलामध्ये सुरुवातीला कोथिंबीर घातली, त्यानंतरनं ठेचून घेतलेला लसूण घातलेला आहे. लसूण थोडा जास्त घालायचा या रेसिपीसाठी. बघा, तेलावरती लसूण छान परतला गेला. आता आपण यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा छान बारीक कट करून घेतला होता, तो घालून घेऊया. तुम्ही जर सुकटमध्ये जिरं मोहरी खात असाल तर ते टाकू शकता, पण मी नाही टाकत, त्यामुळे मी इथे जिरं मोहरीचा वापर केलेला नाही आहे. आता बघा, कांदा आपल्याला छान मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. बघा, कांद्याची क्वांटिटीसुद्धा कमी झालेली आहे, म्हणजे आपला कांदा छान असा परतून झाला आहे. आता यामध्ये एक मोठा टोमॅटो अगदी बारीक कट करून घेतला आहे. शक्यतो टोमॅटो छान बारीक कट करून घ्यायचा चटणीसाठी. आता हा टोमॅटोसुद्धा आपण छान परतवून घेऊया.
टोमॅटो लवकर परतण्यासाठी मी यामध्ये थोडंसं मीठ घालून घेतले बघा, म्हणजे कांदा टोमॅटो लवकर मऊ व्हायला मदत होते. आता मीडियम फ्लेमवरच मी हा कांदा टोमॅटो परतवून घेते. टोमॅटो आणि कांदा परततोय तोपर्यंत व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे, थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल सबस्क्राईब करा. व्हिडिओ कुठून पाहताय ते कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. तुमच्या छान छान कमेंट वाचून खूप छान वाटतं आणि मग तुम्हाला रिप्लाय द्यायलासुद्धा मला सोपं जातं, त्यामुळे प्लीज कमेंट नक्कीच करा. इथे मी थोडीशी हळद घातली, त्यानंतरनं चवीनुसार लाल तिखट घातलं, त्याचबरोबर कांदा लसूण मसाला घातला आहे मी 1.5 चमचा जवळपास. त्यानंतरनं आपण यामध्ये धना पावडर घालून घेणार आहोत. 1 चमचा धना पावडर घातली. इथे मी बेडगी मिरची पावडर वापरली आहे जवळपास 1 चमचा. बेडगी मिरची पावडरमुळे आपल्या या सुकटला रंग खूप छान येणार आहे. तर बघा अशा पद्धतीने इथे मी ही सुकट छान अशी परतवून घेतली, म्हणजेच कांदा टोमॅटो परतवून घेतला. मसाले असे छान परतले गेले ना की मग आपली होणारी भाजी मस्तच होते. यामध्ये आपण सुकट घालून घेऊया. ही सुकट आपण 3-4 मिनटं पाण्यामध्ये भिजत ठेवली होती, त्यानंतर त्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे आणि ती सुकट इथे मी आता ॲड केलेली आहे. बघा मस्त अशी मिक्स करून घेते. आत्ताच किती छान रंग आलाय ना. आपण यामध्ये एक असा जिन्नस घालणार आहोत ज्यामुळे रंग तर येईलच पण चवसुद्धा कितीतरी पटीने वाढणार आहे. तर बघा सगळ्यात आधी मी ही सुकट छान अशी मिक्स करून घेतली. अगदी व्यवस्थित मिक्स करायची म्हणजे मसाला सगळीकडे छान लागला जाईल. त्यानंतरनं आता घालूया आपला हे सीक्रेट जिन्नस, ते म्हणजे कोकम सरबत. जर तुमच्याकडे कोकम असेल तर तुम्ही तो वापरलात तरी चालेल, किंवा मग अशा पद्धतीने कोकम सिरप येतो तो जरी वापरलात तरीसुद्धा चालणार आहे. आता उन्हाळा आहे तर म्हटलं सगळ्यांकडेच कोकम सिरप अवेलेबल असतो, त्यामुळे मग मी कोकम सिरपपासनं तुम्हाला आज ही रेसिपी दाखवली आहे. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कोकमाचा सुद्धा वापर करू शकता. बघा एक चमचाभर फक्त मी इथे कोकम सिरप घातलेलं आहे, जास्त घालायची गरज नाही आहे, पण त्यानेच आपल्या ह्या सुकटला अगदी छान अशी टेस्ट येणार आहे. आपण यामध्ये टोमॅटो वापरला आहे भरपूर, त्यामुळे सिरप कमी घालायचे. बघा छान मिक्स करून घेतल्यानंतरनं मी एक 3-4 मिनटं वाफ काढून घेतलेली आहे. मध्ये मध्ये झाकण ठेवून काढायचे आणि पुन्हा बघा अशा पद्धतीने हलवून पुन्हा झाकण ठेवायचे. तर मी इथे जवळपास 2 वेळा झाकण ठेवलं होतं आणि परत काढून घेतलं होतं. तर पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने मस्त अशी बघा आपली ही सुकट तयार झालेली आहे. पाहू शकता तुम्ही, बघा अगदी चविष्ट झालेली आहे.
यामध्ये आपण भरपूर अशी कोथिंबीर ॲड करूया. आता कोथिंबीरमुळे ही सुकट दिसायलासुद्धा छान लागते आणि चवसुद्धा छान येते. बघा, कोथिंबीर घातली, छान अशी मिक्स करून घेतली आणि गॅस बंद केलेला आहे. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली प्लीज मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. जर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईबसुद्धा नक्कीच करा. त्याचबरोबर तुम्हाला माझ्या चॅनलवरती कशा प्रकारचे व्हिडिओज अजून पाहायला आवडतील, कशाची रेसिपी पाहायला आवडेल ते सुद्धा कमेंट करून कळवा. आपल्या चॅनलवरती भरपूर रेसिपीज मी अपलोड केलेल्या आहेत. टिफिनसाठी असू दे, नॉनव्हेजच्या असू देत किंवा मग लहान मुलांसाठी स्पेशली नाश्त्यासाठी आणि सण समारंभासाठी सुद्धा काय करता येईल ह्या भरपूर रेसिपीज मी अपलोड केलेल्या आहेत. उन्हाळी पदार्थसुद्धा आहेत, त्यामुळे नक्कीच एकदा पहा. आता ही सुकट मी बाजरीच्या भाकरीसोबत खाणार आहे. तुम्हाला सुकट कशासोबत खायला आवडते ते सुद्धा कमेंट करून कळवा. बाजरीच्या भाकरीसोबत ही सुकट खूप जास्त छान लागते, अगदी गावाकडचा फील येतो. तर बघा, इथे मी भाकरीवरतीच अशी सुकट घेतली आहे आणि एक कांदासुद्धा छोटा फोडून घेतलेला आहे. अगदी मस्त हा बेत तयार झाला आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर प्लीज पटकनी लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करा. उद्या भेटूया छानशा रेसिपीसोबत.